नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या त्याच मराठी चॅनलवरती की ज्याचं नाव आहे फक्त भटकंती. मित्रो, आज आलो आहे आपण आडवलीमध्ये. तर आपण समोरच पाहतोय आडवलीचा डॅम, आडवलीचा धबधबा. तर मित्रांनो, त्या ठिकाणी बरेचसे प्रेक्षक मंडळी <clears throat> प्रेक्षक मंडळी मित्रमंडळी आपल्या ठिकाणी इथं आलेत. हे पहा, ते आमचे कमी तिथं आम्ही अशी आमची टीम आहे. तेव्हा गाड्या धुत आहेत. एक नंबर जशी एन्जॉय मजा मस्ती चालू आहे. तर संपूर्ण धबधबा कशा प्रकारे आहे आणि जायचा मार्ग वगैरे कसा आहे तुम्हाला दाखवतोय माझ्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. तर हे मित्र पाहू शकता, या ठिकाणी पाईपलाईन गेले मित्रांनो. हे पहा, हे ठिकाणी पाईपलाईन आहे आणि तिकडून येण्यासाठी असा रस्ता आहे आपल्याला आतमध्ये त्या ठिकाणी असा. आणि हा एक आता दोन हजार चोवीसमध्ये मित्र फेमस धबधबा वेरवलीमध्ये मित्रांनो. मला वाटते वर वरती धरण असावं, कारण की एवढ्या मोठ्या जोरात पा पाणी येतं आहे, पाहायला मिळते आपल्याला. एन्जॉयमेंट बघा मित्र कशा प्रकारे केली जाते. ही फक्त मजा आणि मजा फक्त आणि फक्त कोकणातच मित्रांनो बघायला मिळते. पाहायला मिळतं आपल्याला वेरवलीचा धबधबा. मित्र, दोन हजार चोवीसमध्ये हा धबधबा आज फेमस होताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी बरेचसे प्रेक्षक वर्ग, पर्यटक वर्ग त्या ठिकाणावर मित्र येऊन मजा घेत आहेत. तेव्हा कशा प्रकारे मजा केली जाते, मला वाटतं थोडीशी खोल जागा असणार आहे इथे. एक सुंदर असं नजराणा वाहत्या पाण्यातून मित्रांनो केलेला पाहायला मिळतो आपल्याला. मित्र, या धबधब्यासाठी नक्कीच माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्कीच या धबधब्याला भेट द्या मित्र. खरोखर खूप सुंदर आणि जबरदस्त असं आपल्याला पाहायला मिळतोय तो हा वेरवलीचा धबधबा. मित्र, वेरवली रेल्वे स्टेशन आहे, तिथून आतमध्ये येण्यासाठी एक राईट साईडला रोड आहे, डांबरी रस्ता आहे थोडासा. त्या रस्त्याने पूर्ण पूर्ण यायचं आणि संपूर्ण आल्यावरती पुढे कच्चा रोड आहे मित्र. त्या कच्च्या रोडमधून आतमध्ये आल्यावरती आपल्याला पाहायला मिळतोय तो हा वेरवलीचा धबधबा. मित्र, हे बघा आमचे मित्र आहेत. हे मित्र आपल्या हे मित्र आहेत, त्यांना बाहेर घेण्यासाठी मदत करतात, कारण की पावसाचं प्रमाण वाढलं आहे, पण त्याचं कोणच ऐकत नाही. बघा <laughs> जे जे ही मजा असते खरोखर पाहायला मिळते आपल्याला. ही जी ही जी मजा आहे हे बघा, जबरदस्तीने तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतोय. तर खाली त्या साईडला धबधबा आहे आणि मी धरणाच्या टोकावरती बसलो आहे. तर हा एक बेरडेवाडी प्रकल्प म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर त्यांनी हे प्रोजेक्ट आपल्याला त्यांच्या सोयीसाठी किंवा कोणत्याही कारणास्तव केला असावं, कारण या ठिकाणी या गावातील व्यक्ती किंवा कोणी आपल्याला पाहायला मिळत नाही. अशा प्रकारे हे पाणी पूर्ण साचवलं आहे आणि या ठिकाणाहून प्रोजेक्ट चालू केला आहे. तर हे पाणी हे पहा मित्र, आपल्याला इकडून कालव्यामार्फत म्हणजे असं या ठिकाणी अशी पूर्ण बांधारी केली, म्हणजे असं तटबंदी म्हणता येईल अशा प्रकारे तटबंदी आहे या साईडला. आणि जे आपल्यासमोर एक पाईप काढलेले दिसत आहेत त्या ठिकाणावरून म्हणजे इकडून पाणी असं खालतून सोडलं आहे आणि ते पाणी असं इकडून ती पाईपलाईन आपल्याला पाहायला मिळते मित्र. या ठिकाणी असं पाईपलाईन आपल्याला गेलेली दिसते या ठिकाणी. तर त्या ठिकाणावरून म्हणजे हे पाणी सोडलं आहे आणि त्याच ठिकाणी धबधबासुद्धा आपल्याला उगम धबधब्याचं उगम पाहायला मिळेल. तर मित्र नक्कीच आपल्याला व्हिडिओमध्ये उगम ध धबधब्याचं उगम कशा प्रकारे झालं आहे आणि हा मानवनिर्मित हा एक धबधबा मा म्हणता येईल आपल्याला. जसं की मित्र आपल्याला आपल्या ता लांजा तालुक्यामध्ये म्हणजे संगमेश्वर जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यामध्ये मित्र एक खोर्निंको म्हणून गाव आहे, त्या ठिकाणासुद्धा मानवनिर्मित धबधबा केलेला आहे. एक जबरदस्त असा व्ह्यू मित्र पाहायला मिळेलच आपल्याला. तर लवकरच आपण त्याहीसुद्धा धबधब्याला भेट देणार आहोत. खोर्निंको डॅम्प म्हणून ज्याला म्हटलं जातं तो खोर्निंको डॅम्प मित्र आपल्याला आपल्याला चॅनलला लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळेल. तर हे पहा मित्र, सूचना फलक आहे या ठिकाणी की बेरडेवाडी योजना श्री <clears throat> बेरडेवाडी योजना ही जलसंस्था विभागाची असून धरणावरील प्र प्रकल्पाशी संबंधित गेटला कोणीही हात लावून म्हणजे या ठिकाणी जो गेट आहे तर या ठिकाणी मला तो गेट पाहायला मिळतो आहे मित्र. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण धरण या ठिकाणी पाहायला मिळते. तर हे पहा पूर्ण मला वाटतं हे बांधकामाला खूप काही दिवस किंवा खूप काही वर्ष पाहायला ला बनवायला लागले असेल, कारण की जे हे बांधकाम आहे मित्र पूर्णतः दगडी बांधकाम पाहायला मिळते आपल्याला आणि सुंदर अशा प्रकारे दगडी बांधकाम केलं आहे. याला तितकीच अशी एक धोकादायक म्हणजे कोणी हात लावू नये असं सुद्धा या ठिकाणी लिहिलं आहे. म्हणजे नक्कीच आपले जे पर्यटक आहेत किंवा माझे जे मित्रमंडळी आहेत जे माझा व्हिडिओ पाहत असतील त्यांनासुद्धा एक विनंती आहे मित्रो, आनंद नक्की घ्या, कोणत्या ठिकाणी जा आनंद नक्की घ्या, पण आपल्या स्वतःच्या जीवालाही सांभाळा, कारण की मित्रो हे जीवन पुन्हा नाही. आपण एन्जॉयमेंट करतोय, आनंद घेतोय, तर असंच मित्रो आनंद घेत जा.
पहा, मी आत्ताच तुम्हाला दाखवलं की धरणाचं टोक, तर त्या ठिकाणी मित्र धरणाचं टोक आहे आणि इथपर्यंत या बेरडेवाडी मंडळाने इथपर्यंत म्हणजे रस्त्याचं जे प्रकल्पाचं काम आहे ते रस्त्याचं काम इथपर्यंत आणलं आहे. आणि हे पहा मित्र, या ठिकाणी धरणाचं उगम आहे आणि धबधबा आपल्या सॉरी धबधब्याचं उगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. हे पहा, आणि समोरच आपल्या छोटीशी एक ही दिसते पहा, समाधी म्हणता येईल आपल्याला, किंवा असं काहीतरी असेल त्यांचं पूर्वजापासून, तर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. तर त्या ठिकाणी म्हणजे पूर्ण असं धबधब्याचं पाणी, असं धबधबा मानवनिर्मित तयार केलेला आपल्याला पाहायला मिळतो या ठिकाणावरून. तर अशा प्रकारे हा मानवनिर्मित धबधबा आपल्याला वेरवलीमध्ये अजून पाहतोय. तर मित्र हो, अचानक या ठिकाणी लांजाला गेलो होतो, थोडंसं काम होतं. तर लांजाला जाता जाता म्हटलं मित्र मित्रपरिवार मिळाले आपल्याला कणकाडी गावचे आमचे मित्र बैलगाडा मालक, जसं आपल्या चॅनलवरती एक फेमस जोडी आहे पिंट्या आणि सर्जा नावाची, जर्शा नावाची, सर्जा आणि जर्शा एकच त्याचं नाव आहे. आपले मित्रपरिवार मित्र या ठिकाणी येताना पाहायला मिळाले. तर म्हटलं चला वेळ तर आहे आपल्याकडं, तर म्हटलं जाता जाता जाऊन येऊया, छोटीशी एक भेट देऊया आणि आपल्या या वेरवली धरणाला, वेरवली धबधब्याला आप आज आपण भेट दिली. नक्कीच मित्र, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नवीन आहे आणि यूट्यूबर्स मला वाटतं या ठिकाणी कोणी अजूनपर्यंत पोचलेले नाहीत, कारण की सुंदर असं ठिकाण आहे आणि थोडंसं आतमध्ये असल्या कारणामुळं या ठिकाणी कोणी पोचलू शक पोचू शकलं नाही. तर मित्र मला वाटतं दोन हजार चोवीसमध्ये हे प्रथमच वर्ष आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी, कारण की या ठिकाणी कोणी या गावचे रहिवासी आपल्याला पाहायला मिळाले नाही. तर नक्कीच संपूर्ण माहिती आपल्याला आपल्या चॅनलवरती आज पाहायला मिळाली असती. तर खरोखर मित्र व्हिडिओ संपूर्ण पाहिला असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. आता सध्या बैलगाडा क्षेत्र बैलगाडी क्षेत्र म्हणजे थांबलेलं तर नाही आहे, पावसाळा सीझन चालू झालं असल्या कारणामुळे बैलांना शेतीच्या कामासाठी बांधलं जातं. तर मित्र आपले छोटासा एक व्हिडिओ अजून एक शेतीच्या कामासाठी कशी केली जाते कोकणातील शेती, असा एक आपला नवीन व्ह्यू नवीन व्हिडिओ आपल्याला दाखवणारच आहे. तर मित्रो आजचा हा आपला व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला असेल तर नक्कीच सांगायला विसरू नका, कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर मित्रो खरोखर सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की कोकणातील यूट्यूबर्स सध्या बहुत भरपूर झाले आहेत मित्रो. आणि मी म्हणत नाही की माझं चॅनल सबस्क्राईब करून मलाच मोटिवेशन करा म्हणून, तर आपले असे छोटे मोठे यूट्यूबर्स, छोटे मोठे जे कलाकार आहेत त्यांना नक्कीच आपल्याला <clears throat> प्राधान्य दिलं पाहिजे, त्यांना पण आपण सपोर्ट केला पाहिजे. मित्रो खरोखर सांगतो, एक व्हिडिओ आवडला असेल, कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.